अत्तदीप भव स्वयं दीप हो, अत्तदीप भव स्वयं दीप हो.
ठिकाणी इसवी सन पूर्व 5व्या 6व्या शतकामध्ये या श्रावस्तीचं खऱ्या अर्थाने या श्रावस्तीचे प्रमुख राजा प्रसेनजित आणि राणी मल्लिका यांचं राज्य होतं. आणि श्रावस्ती हे उत्तर प्रदेशामध्ये येतं आणि उत्तर प्रदेशामध्ये असल्यामुळे या ठिकाणी या श्रावस्तीमध्ये यांचं राज्य असल्यामुळे या ठिकाणी डाकू अंगुलीमाल भयानक असा डाकू होता आणि लोकांची बोटं कापून गळ्यामध्ये तो लोकांमध्ये दहशत पसरवत होता. अंगुलीमालाच्या गुरुनी, त्याचा गुरु शीलभद्र आणि त्याची पत्नी शैलांद्री या दोघांनी त्याला आट घातली होती की खऱ्या अर्थाने तू या राज्यामध्ये राहतोयस, तुला जर तुझे सुख समृद्धी आनंद पाहिजे असेल तर तुला 1000 लोकांची बोटं तोडून तुझ्या गळ्यामध्ये घातली पाहिजेत, असे ते ब्राह्मण गुरु. आणि ब्राह्मण गुरुने त्यांना आट घातल्यामुळे हा अंगुलीमाल डाकू झाला होता. अंगुलीमाल हा त्याचं पहिलं नाव अहिंसक होतं आणि तो फार सुंदर आणि आनंदी जीवन जगत होता आणि गुरुच्या सांगण्यावरून त्याला हे करावं लागलं आणि तो जवळजवळ 99 लोकांना त्यांनी मारलं होतं आणि 99 लोकांना मारल्याच्या नंतर त्याला शेवटचा माणूस त्याला मारायचा होता आणि त्याच वेळेला भगवान बुद्धांचं खऱ्या अर्थाने या श्रावस्ती नगरामध्ये आगमन झालं होतं. आणि श्रावस्ती नगरामध्ये आगमन झाल्याच्या नंतर तथागत भगवान बुद्ध चारिकेसाठी निघाले. चारिकेसाठी निघाल्याच्या नंतर त्यांनी तथागत भगवान बुद्धांना माहित होतं की मला ह्या अंगुलीमालाला बदलावायचं आहे आणि अंगुलीमालाला बदलावायचं असल्यामुळे ते जंगलाकडे चालले. जंगलाकडे चालल्याच्या नंतर या ठिकाणी इथल्या राज्यातल्या लोकांनी त्यांना अडवलं, तथागत तुम्ही तिकडे जाऊ नका, तिकडे भयानक डाकू आहे, तुम्हाला मारेल आणि तुमचा खून करेल, अशा पद्धतीने या लोकांनी त्यांना विनंती केली. इथल्या राजा लोकांनी विनंती केली, तथागत तुम्ही त्या बाजूला जाऊ नये. आणि तथागत भगवान बुद्ध म्हणाले नाही, मला जायचंच आहे तिकडे आणि मला तिकडे फिरायचं आहे, कारण त्यांना अंगुलीमालाला बदलावायचं होतं. त्यांच्या मनामध्ये हे, कारण तो दूरदृष्टीपणा होता त्यांच्याकडे. आणि मग ते चालले आपल्या जंगलाच्या दिशेने, मग ते बरोबर अंगुलीमालाच्या जवळ, आणि अंगुलीमालाला त्यांनी बघितलं होतं परंतु न बघितल्यासारखं केलं त्यांनी आणि ते चालू लागले, हळूहळू हळू चालू लागले, त्यांच्या चालीने ते चालले होते आणि त्याच्या पाठीमागून अंगुलीमाल धावतोय, अंगुलीमाल धावतोय, तथागत भगवान बुद्ध चालतायत.
आणि अंगुलीमाल त्यांना तथागतांना भेटत नाही. आणि अंगुलीमाल तो, ए श्रमणा थांब तिथेच, ए श्रमणा थांब तिथेच. तर ते म्हणतो मी थांबलेलाच आहे, तूच धावतो आहेस. आणि मग तो धावत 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 जवळ गेला आणि मग भगवान बुद्ध थांबले आणि म्हणाले, बोल काय बोलायचं तुला, तर या ठिकाणी तू कसा काय आलास, माझी एवढी दहशत असताना तू या ठिकाणी कसा काय आलास? तर त्यांनी सांगितलं, मी चारिका करण्यासाठी आलेलो आहे आणि तुम्ही चालताय आणि मी धावतोय, हे कसं काय आहे? तर तो म्हणाला तर तुझ्या मनामध्ये भीती आहे आणि भीतीमुळे तुला धाप लागलेली आहे आणि तुझ्यामध्ये एवढे चांगले गुण आहेत आणि तू चांगल्या गुणाचा वापर का करत नाहीस? तुझे चांगले गुण केले तर लोक तुझी खऱ्या अर्थाने स्तुती करतील. आज तू जे काय करतो आहेस, तुझ्या या वाईट कृत्यामध्ये तुझ्या कुटुंबातील किती लोक तुझ्या बाजूला आहेत? तुझ्या पत्नीला विचार, तुझ्या मुलांना विचार की या तुझ्या या कृत्यामध्ये ते तुला मदत करतील का? तर त्यांनी विचारलं तर ते कुठले कोणीच तयार नाही त्याच्या ह्याच्यामध्ये. तू पाप करतो, तुझ्या पापाचे धनी आम्ही का व्हावं? तुझ्या पत्नीने नंतर सांगितलं. आणि अशा पद्धतीने त्याला भगवान बुद्धांनी त्याचं परिवर्तन केलं. बघ, तू तुझ्या मनाचा विचार कर आणि मनामध्ये एक गोष्ट अशी आण की तुझ्या मनामध्ये आणि तुझ्या या शरीरामध्ये एवढे चांगले गुण आहेत, त्या चांगल्या गुणाचा वापर कर, निश्चितच तुझ्यामध्ये बदल होईल. आणि ही गोष्ट त्याच्या मनाला पटली आणि तथागत भगवान बुद्ध चालू लागले. चालू लागल्यानंतर त्याच्या मनाला हे चैन बसू देना. आणि मग हे करता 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 ज्यावेळेला भगवान बुद्ध पुढे गेले आणि मग त्याच्यापुढे नतमस्तक झाला आणि तथागत म्हणाला, ठीक आहे, मी तुम्ही म्हणाल तसे बदल करतो. आणि तो दिवस होता खऱ्या अर्थाने श्रावण पौर्णिमेचा. श्रावण पौर्णिमेला तथागत भगवान बुद्धांनी अंगुलीमालाला बदलवतं आणि बदलवल्याच्या नंतर दीक्षा दिली. दीक्षा दिल्यानंतर त्याला चिवर दिलं. आणि मग असंच एकदा चिवर दिल्याच्या नंतर राजा प्रसेनजित आले आणि प्रसेनजित आल्याच्या नंतर भगवान बुद्धांना म्हणाले, तथागत या ठिकाणी या डांगोनी खूपच त्रास दिलेला आहे, आपल्या राज्यामध्ये लोक भयानी भयभीत झालेले आहेत, मला त्याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. तथागत म्हणाले, तुला अंगुलीमालाला भेटायचं आहे का? तर म्हणाले, ठीक आहे, मला भेटायचं आहे. ते बसले, ते अंगुलीमाल डाकू बसलेले आहेत. ते घाबरले, त्यांना म्हटले डाकू इथे बसलेले असं कसं शक्य आहे ते? तर ते बदललेले आहेत आणि त्यांच्यामध्ये बदल झालेले, परिवर्तन झालेलं आहे. आणि मग त्यांची दाखवल्याच्या नंतर मग त्यांची परीक्षा घ्यायची ठरली. अंगुलीमालची परीक्षा घेतलं पाहिजे, त्याच्यामध्ये बदल झालाय का नाही हे बघणं त्यांचं कर्तव्य होतं. आणि मग एक दिवशी त्याला सांगितले, तू चारिकेसाठी या याच्यामध्ये जायचं आहे, आपल्या ह्या नगरामध्ये, श्रावस्ती नगरामध्ये तू चारिकेसाठी जायचं. आणि मग चारिकासाठी त्यांना पाठवल्याच्या नंतर, कारण त्यांनी चिवर घेतलं होतं, चिवर घेतल्यानंतर तो भगवान बुद्धाचा धम्म एवढा त्यांनी आत्मसात केला की त्याच्या मनाचं परिवर्तन झालं होतं. आणि मग चारिका करायला गेल्याच्या नंतर ज्याला ज्याला त्यांनी सतवलं होतं त्यांनी दगड मारले, त्याला जे गोष्ट मिळेल ते त्याला मारण्याचा प्रयत्न केला, रक्तबंबाळ झाला. आणि मग त्यावेळेला जेतवनामध्ये आला. हे जेतवनामध्ये त्याची एंट्री झाली त्यावेळेला तथागताने बघितलंस, आज खऱ्या अर्थाने तू अंगुलीमाल झालास, बदललास, तुझ्या म्हणजे परिवर्तन झालं की लोकांना तू विरोध केला नाहीस, तुझ्या मनाचं परिवर्तन झालेलं आहेस, आजपासून तू खऱ्या अर्थाने भिक्षुक म्हणून हे करण्यासाठी आहे. म्हणजे एवढं मनाचं म्हणजे हिंस्र डाकूला बदलण्याचं काम तथागतामध्ये आहे. ही तथागताची जी खऱ्या अर्थाने गोष्ट आहे. आणि म्हणून राजा प्रसेनजिताने तथागत भगवान बुद्धांच्या स्मरणार्थ अंगुलीमाल या राज्यात राहत होता म्हणून त्या ठिकाणी तो स्तूप बनवलेला आहे. अंगुलीमालाची गुंफा नव्हे, राजा प्रसेनजिताने 6व्या शतकामध्ये तो स्तूप बनवलेला आहे. आणि त्या पद्धतीचं म्हणजे त्याला अंगुलीमाल राहतोय, डाकू राहावं अशा पद्धतीचं त्याला आकार दिलेला आहे आणि राजा प्रसेनजिताने बनवलेला आहे. दुसरी गोष्ट, आपण या ठिकाणी बसलेलो आहोत या राज्यामध्ये अनाथपिंडक सुदत्त शेठ त्याला पहिले म्हटलं जात होतं आणि जेत राजा होता या श्रावस्ती नगरामध्ये. जेत राजाकडे सुदत्त सेठ हा कोषाध्यक्षाचं काम करत होता आणि कोषाध्यक्षचं काम करत असल्यामुळे त्याला सगळा राज्य कारभार इकडला माहीत होता. आणि भगवान बुद्ध या ठिकाणी आलेले होते. एकदा त्याच्या बहिणीच्या घरी कुठं राजगिरीला गेला होता. राजगिरीला त्याची बहीण होती, सुदत्त शेठची बहीण होती. आणि त्या ठिकाणी बहिणीकडे गेल्याच्या नंतर त्या बहिणीने एवढी तिथं व्यवस्था केली होती, मंडपण, त्यांची जी काय राहण्याची जाण्याची व्यवस्था एवढी चालली होती, तयारी भरपूर चालली होती. आणि ही तयारी बघितल्यानंतर सुदत्त शेठ म्हणाला, ताई हे काय करतेस तू, कशासाठी एवढी तयारी चाललेली आहे, कोण तुझ्याकडे पाहुणे येणार आहेत का, कोणी मंत्री संत्री येणार आहेत, कोणी राजे महाराज येणार आहेत का? तर तिच्या बहिणीने सांगितलं की माझ्या घरी मंत्री संत्री कोणी मोठे येणार नाहीत, तथागत भगवान बुद्ध माझ्याकडे जेवायला येणार आहेत आणि म्हणून माझी ही तयारी चाललेली आहे. मग मलाही एकदा तथागत भगवान बुद्धांची भेट दे, माझ्याकडेही जेवण ते करते. आणि जेव्हा जेवायला आले तेव्हा तथागताची भेट घालून दिली बहिणीने आणि मग सांगितलं की हे तथागत आहेत. तथागतांना त्यांनी विनंती केली, तथागत माझ्याकडे सुद्धा एकदा श्रावस्तीला या आणि माझ्याकडे भोजनाची व्यवस्था करेन मी. आणि मग भोजनाची व्यवस्था केल्याच्या नंतर तथागत भगवान बुद्ध एकदा आले, भोजनाचं सगळं झालं. भोजन झाल्याच्या नंतर तथागतात त्याची इच्छा झाली, मला काहीतरी दान द्यावं, माझी बहीण एवढी त्याच्यावरती प्रेम करते म्हणजे तथागताकडे काहीतरी गोष्ट असणार आहे नक्कीच. आणि मग इथं आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं मला काहीतरी दान द्यायचं आहे. आणि त्याच्या मनामध्ये ही गोष्ट सगळी गोष्ट झाली. आणि जेत राजाकडे त्यांनी विनंती केली, मला हे तुमचं आता आपण तिकडे जाणार आहोत जेतवनाकडे. त्या जेतवनाची जी काही जागा होती ती जागा त्यांनी निवडली आणि सांगितली मला ही जागा पाहिजे. मग त्या जेत राजाकडे त्यांनी विनंती केली की मला ही जागा द्या. ती जागा देण्यासाठी विनंती केल्याच्यानंतर तो जेत राजा नकार द्यायला लागला, मला ही जागा द्यायची नाही. तर तुम्हाला तुम्ही काय सांगाल ते मी द्यायला तयार आहे. नाही, मी देणार नाही, कितीही पैसे सांगा तरी मी देणार नाही. नाही नाही नाही, तुम्ही दिलीच पाहिजे. एवढी त्यांनी विनंती केली. बरं ठीक आहे.
तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. तर मला म्हटलं एवढ्या या जागा आहे, या जागेवरती सगळ्या मुद्रा हातरायच्या, पैसे धनधान्य जे काय असेल, धान्य नाही पण ज्या काय मुद्रा किंवा पैसा आहे या गोष्टी या सगळ्या जागेवरती अंथरून मला एवढी दे, तेवढं मी तुला देणार. आणि मग गाड्याच्या गाड्या भरून त्यांनी जे मुद्रा पैसे सगळे आणले आणि त्या जागेवरती पसरवले. ते आज जेतवन आहे, ते त्या जागेवरती बांधलेलं आहे. आणि ती संपूर्ण जागा, थोडीशी जागा राहिलेली होती, त्या जागेमध्ये जेत राजा म्हणाला काय माणूस हा दानशूर माणूस आहे, माझी सुद्धा कुठेतरी मदत असावी. आणि म्हणून ते जेतवनाची जेवढी जागा होती तेवढी जागा जेत राजाने त्यांना दिली आणि संपूर्ण मग ते जागा जेतवन त्या ठिकाणी बांधलेलं आहे. अशा प्रकारे अनाथपिंडकाला पहिला दानशूर व्यक्ती म्हटला जातो की जेत राजाने जे काही त्याला जमीन दिली होती, अनाथपिंडकाने सगळी जमीन घेतली, ते सगळे मुद्रा जे काही पैसा होता तो सगळा त्या जेत राजाला दिला आणि त्या ठिकाणी विहार बांधण्यात आलं. त्या विहाराचे 7 मजली विहार आहेत, त्याला गंधकुटी असे विहार म्हणतात. त्या गंधकुटीचे 7 मजली विहार, पहिले 2 मजले सिमेंटचे होते, बाकीचे सिमेंट सगळे चंदनाच्या लाकडाचे होते. असे 7 मजले म्हणजे सप्तबोध्यांगाचं प्रतीक भगवान बुद्धाच्या याच्यामध्ये सप्तबोध्यांग सांगितलेलं आहे, त्याचं प्रतीक म्हणून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी ते गंधकुटी विहार बांधण्यात आलेलं आहे. तिथं धम्मराज्य स्तूप आहे आणि म्हणून या ठिकाणी सुदत्त शेठ म्हणजे त्यालाच अनाथपिंडक म्हटलं होतं, या ठिकाणी ते राहत होते. आणि हा अनाथपिंडक म्हण म्हटलं, याला कच्ची कुटी म्हणतात आणि त्याला पक्की कुटी असं म्हटलं जातं. तो अंगुलीमाल स्तूप आहे, ते पक्की कुटी. आणि हे सुदत्त शेठ आपण अनाथपिंडक म्हणतो, त्याला ह्या कच्ची कुटी असं म्हटलं जातं. कुटी म्हणजे घर असं म्हटलं जातं तो पूर्वीच्या याच्यामध्ये. आणि या ठिकाणी त्याची पत्नी सुमना, सुदत्त शेठची पत्नी सुमना, कालभद्रा, चुलभद्रा आणि सुभद्रा अशा 3 मुली आणि 4 मुलं या सुदत्त शेठला होते. अशा पद्धतीने ह्या महालामध्ये त्यांचा परिवार हे सुखाने समाधान राहत होता. या महालाची लांबी आणि उंची बघा किती आहे, एवढ्यामध्ये हा तो परिवार राहत होता. आणि म्हणून याला काय म्हटलं जातं, अनाथपिंडक महल कच्ची कुटी. ओके, इथं आपला प्राणीला कच्ची कुटी असं म्हणतात. आता इथून आपल्याला जे या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण या 2 वास्तूला भेट दिलेली आहे. या ठिकाणी सुदत्त शेठ याची अनाथपिंडक महल आणि या ठिकाणी अंगुली महल, म्हणजे अंगुलीचा आपण काय म्हणतो त्याला, ते लवकर लक्षात नाही, गुहा, अंगुलीमाची गुहा म्हटलं जातं. आणि इकडे अनाथपिंडकाची कुटी या ठिकाणी आपण भेट दिलेली आहे. या ठिकाणी आपण सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत, सर्वांप्रती मंगल कामना. तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतापाने सर्वांचं मंगल हो, कुशल हो अशी विनंती करून या ठिकाणी मी माझे 2 शब्द समाप्त करतो. जय भीम, नमो.